ठीक आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रो, Navodaya Mission YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. चला, आवाज येतोय का? हा या ठिकाणी आपल्याला थोडा नेटवर्क प्रॉब्लेम आल्यामुळं या ठिकाणी थोडासा लेट झालेला आहे. चला, आता आपण या ठिकाणी स्वाध्याय चार पॉईंट दोन यामधील पहिला प्रश्न घेऊया. ठीक आहे, चला तर पहा या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला पहिला प्रश्न दिसतोय. तर पहा या ठिकाणी पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सांगितलं, यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे दशांश अपूर्ण सॉरी हे धड्याचं नाव आहे. तर पुढील पैकी सर्वात मोठी संख्या कोणती असा आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. आपल्याला या ठिकाणी मोठी संख्या शोधायची. आपल्याला एक ते शंभर पर्यंत जर संख्या पाठ असतील तर आपल्याला लहान मोठी संख्या आपल्याला शोधता येते, पण इथं आपल्याला संख्या दिलेली आहे दशांश अपूर्णांकामध्ये. दशांश अपूर्णांकामध्ये आपल्याला यापैकी मोठी संख्या या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. ठीक आहे, तर पहा पहिला ऑप्शन जर आपण विचार केला, ऑप्शन क्रमांक एक मध्ये जर आपण विचार केला तर या ठिकाणी एक मधील ऑप्शन मध्ये जर संख्यांची एक मिनिट हा, या ठिकाणी प्रॉब्लेम आला. हा, तर आता पहा एक ऑप्शन मध्ये आपल्याला काय दिसतंय, शून्य दशांश शून्य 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 तीन असं दिसतंय. तर आपल्याला काय करायचं या ठिकाणी संख्या मोठी विचारल्याच्या नंतर पॉइंट जो आहे यानंतरच्या संख्याचा विचार करायचा. पहा इथे दोन शून्य आहेत, या ठिकाणी दोन आहेत, या ठिकाणी पहा एक शून्य आहे, लगेच तीन आलेले आणि या ठिकाणी पॉईंटच्या नंतर तीन आलेले आहेत. म्हणजे पॉईंटच्या उजव्या बाजूला जी संख्या मोठी असते ती संख्या या ठिकाणी आपल्याला मोठी ऑप्शन क्रमांक चार मध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं. पहा पॉईंटला जी या ठिकाणी आहे इथं तीन आहे, पॉईंटच्या या ठिकाणी शून्य आहे, पॉईंटच्या या ठिकाणी पण शून्याने सुरुवात होते. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन. तर पहा पुढील प्रश्नाची आधीच उत्तर देऊ नका, आपला एक एक प्रश्न होणार आहे. ठीक आहे, प्रणव आलेला आहे आता. चला आता पुढील प्रश्न आहे दोन नंबरचा. पुढील पैकी कोणत्या संख्या उतरत्या क्रमाने आहेत असा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला. तर या ठिकाणी आपल्याला चढता आणि उतरता क्रम लक्षात घ्यायचा आहे. आता चढता उतरता क्रम या अगोदरही मी एका व्हिडिओमध्ये चढता क्रम म्हणजे लहान संख्या संख्ये आणि उतरता क्रम म्हणजे मोठ्या संख्येत लहान संख्या असं मांडायचं आपल्याला. तर उतरत्या क्रमाने मांडायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी पहा बारा दशांश, या ठिकाणी बारा दशांश बारा दशांश इथपर्यंत सर्व संख्या सारख्या मिळतात. तर पहा दशांश चिन्हाच्या नंतर इथं शून्य आहे, या ठिकाणी सात आहेत. पहा शून्य आणि या ठिकाणी सात म्हणजे हा उतरता क्रम नाही होत, या ठिकाणी हे दोन संख्या चढत्या क्रमाने दिसतात. ऑप्शन एक कॅन्सल झाला. दोन पाहूया. पहा या ठिकाणी बारा, या ठिकाणी बारा, बारा. पुढे पहा दशांशाच्या नंतर इथं सात आहे, ते आहेत सात, या ठिकाणी परत सातच आहेत, या ठिकाणी शून्य आहेत, म्हणजे इथपर्यंत या ठिकाणी बरोबर आहे उतरता क्रम. त्यानंतर इथे आहेत पाच, इथे शून्य आणि इथं सात, म्हणजे या ठिकाणी हे उत्तर अगदी या ठिकाणी बरोबर येणार आहे दोन. ठीक आहे, तर पहा दशांश आपल्याला समजला पाहिजे कुठे द्यायचा आहे काय. तर पुढील प्रश्नाकडे वळायचं आपल्याला. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि त्याचा ऑप्शन क्रमांक असं उत्तराच्या कमेंटमध्ये लिहा, कारण कोणत्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर देताय या ठिकाणी काही समजत नाही. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तीन. पहा या ठिकाणी तीन नंबरचा प्रश्न आहे, स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. इथं दिलेलं आहे बघा दोनशे अठ्याहत्तर दशांश दहा भागिले तेरा दशांश पाच आणि याचं उत्तर दिलेलं आहे आपल्याला. आपल्याला या ठिकाणी हे उत्तर किती येईल ते काढायचं. पाच संख्या लिहून घेऊया आपण. सत्तावीस हजार आठशे दहा भागिले एक दशांश.
पहा, जर आपण या ठिकाणी दशांश चिन्ह जर समान स्थळावर केले म्हणजेच छेदात किती नंतर दशांश आहे दोन, अंशात जर आपण दोन नंतर दशांश दिला म्हणजे दशांश चिन्ह द्यायचं, दोन शून्य वाढवले. पहा, अंशात आणि छेदात उजवीकडून दोन दोन नंतर दशांश झालाय, दशांश चिन्ह या ठिकाणी निघून जातं असं आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. पाय या ठिकाणी आता आपल्याला एकशे पस्तीसचा भाग द्यायचा म्हणजे एकशे पस्तीसचा पाढा यायला पाहिजे, किंवा तुम्हाला जर कसोटी पाठ असेल तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी पाचने दोन्ही संख्या भाग जातो, पाच दोन्ही दहा होईल, पाच सता पस्तीस, ठीक आहे, इथं सत्तावीस होईल, इथं होईल पाचा पाचा पंचवीस होईल, दोन उरतील, परत पाचा पाचा पंचवीस तीन उरतील, त्यानंतर पाच सक तीस होईल आणि पाच दोन्ही दहा होईल. तर पहा इथपर्यंत झाल्याच्यानंतर परत याला या ठिकाणी आपण करून घेऊया. आता या ठिकाणी जर आपल्याला कसोटी पाठ असेल या ठिकाणी आपल्याला लक्षात येते की नऊ ने भाग जातो, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ पाचशे पंचेचाळीस, नऊ सखी चोपन्न होईल. त्यानंतर या ठिकाणी एक उरल, नऊ एक नऊ होईल, परत सात उरतील, नऊ आठी बहात्तर होईल. ठीक आहे, पहा या ठिकाणी एकसष्ट हजार आठशे तीन राहिलं. आता तीनने याला भाग द्यायचा आपल्याला. पहा या ठिकाणी तीन एक तीन, तीन दोन्ही सहा होईल, किती होईल तीन दोन्ही सहा. परत आता एक, तीनच्या पाड्यात एक नाही म्हणजे या ठिकाणी भाग द्या, हा एक पुढे गेल्यावर अठरा झाले, तीन सक अठरा होईल, दोन कडीचे शून्य ठीक आहे. तर पहा असं जर व्यवस्थित आपण सोडून घेतलं तर ऑप्शन क्रमांक याचं उत्तर दिसतं आपल्याला दोन मध्ये. ठीक आहे, पहा हे उत्तर तुम्ही क्वेश्चन नंबर आणि उत्तराचा ऑप्शन टाकत चला. पुढील प्रश्न चार नंबरचा. पहा या ठिकाणी चार नंबरचा प्रश्न आहे. तर इथं विचारलेलं आपल्याला चार दशांश दोन तीन नऊ ला शून्य पॉईंट नऊ ने भागल्यास भाग दिल्यावर हाती येईल, म्हणजे आपल्याला हा भागाकार करायचा. चार दशांश दोन तीन ला भागिले आपल्याला नऊचा पाढा येतो. तर पहा छेदात किती नंतर दशांश चिन्ह आहे, दोन नंतर, अंशा अंशामध्ये तीन नंतर आहे. आपण काय करायचं, छेदातला दशांश जर काढायचा असेल आपल्याला तर या ठिकाणी काय करावं लागेल, दहाने गुणावं लागेल, त्यालाही दहाने गुणवणार. त्याला जर दहाने गुणलं तर या ठिकाणी हा जो दशांश आहे तो एक घरी पुढे जात असतो. या ठिकाणी आपण कालच्या व्हिडिओ पाहिलं होतं, त्या ठिकाणी राहतील नऊ. ओके, आता आपल्याला नऊचा तर पाढा येतोय म्हणा, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ चौक तीस होईल, या ठिकाणी छत्तीस जर गेले किती राहतील सहा. आता या ठिकाणी सहा हे दशांशाच्या इकडे गेल्यामुळे इथे एक दशांश लिहून घेऊया. इथे त्रेसष्ट झाले, त्यानंतर किती होईल नऊ साती त्रेसष्ट होईल, नंतर परत नऊ एक पहा चार दशांश सात एक आपलं उत्तर असणार आहे दोन मध्ये. तर पहा दशांश चिन्ह समान स्थळावर करता आल्याच्या नंतर याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी काढता येत असते. पुढील प्रश्न करूया, प्रश्न क्रमांक पाच. पहा या ठिकाणी पाच नंबरचा प्रश्न स्क्रीनवर दिसतोय. या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे, गुणाकार करायला सांगितलेलं आहे फक्त. या ठिकाणी शून्य दशांश आठ आणि शून्य दशांश चार यांचा गुणाकार करायचा. अगोदर आपण काय करूया, या ठिकाणी याला मांडून घेऊया. आठ गुणिले शून्य. पहा अगोदर जर आपण एक गोष्ट लक्षात घ्या, दशांश चिन्ह नाही असं जर गुणाकार केला तर काय होईल, फक्त आठ चौक बत्तीस येईल. ठीक आहे, आता बत्तीस दशांश द्यायचा कसा हे एकदा सांगतो. पहा आठ एक संख्या सोडल्यानंतर दशांश या संख्या इथे एक लिहूया, तर उजवीकडून दोन संख्या सोडल्यानंतर दशांश दोन लिहूया आणि या दोघांची बेरीज करूया. याली बेरीज तीन, म्हणजे येणारं जे उत्तर आहे यांचं ते उजवीकडून तीन अंक सोडून दशांश द्यायचं. इथं दोनच संख्या आहेत, एक दोन, आणि या ठिकाणी झिरो घेऊया, दशांश हे आपलं उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक तीन मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळेल. पहा या ठिकाणी गुणाकार दशांश अपूर्णांकाचा खूप सोपा असतो, व्यवस्थित लक्ष द्या की समजेल. पुढील प्रश्न आहे सहा नंबरचा. पहा या ठिकाणी सहा नंबरचा प्रश्न आहे. पहा जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. ठीक आहे, पहा या चॅनलवर तुम्हाला नवोदयचे पूर्ण सिलेबसचे सर्व स्वाध्याय स्पष्टीकरणासहित या ठिकाणी चॅनलवर उपलब्ध आहे, तर ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि दररोज संध्याकाळी आपण एक स्वाध्याय कशाचा, एक तर नवोदयचा किंवा scolaship scolaship त्यानंतर scolaship किंवा मग N M M S यापैकी एक स्वाध्याय आपण दररोज संध्याकाळी सोडून देणार आहोत, हे तुम्ही लक्षात घ्या. आता पहा या ठिकाणी आपण सहावा प्रश्न सोडून घेणार आहोत. तर सहाव्या प्रश्नाकडे जर आपण निरीक्षण केलं तर या ठिकाणी आपल्याला याचं समीकरण तयार करायचे, तर नीट लक्ष द्या, समीकरण तयार करून घेऊ आपण. तर पहा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी उत्तर आलेलं आहे पाच नंबरच्या प्रश्नाचं.
चला आता बघा या ठिकाणी दिले दोन संख्यांचा गुणाकार दिलेला आहे आपल्याला, त्यापैकी एक संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, आहे दुप्पट, त्यातील मोठी संख्या विचारली. पहा आपल्याला एकही संख्या माहित नाही, एक संख्या या ठिकाणी लिहून घ्यावा आणि दुसरी संख्या असं दोन नाव लिहून घेऊ. एक संख्या दुसरीच्या कशी आहे दुप्पट, जर ही एक्स घेतली तर दुप्पट म्हणजे दोन एक्स. आता काय करायचे, या दोघांचा गुणाकार आपल्याला दिलेला आहे, लिहूया एक्स गुणिले दोन एक्स बरोबर तीन दशांश नऊ दोन. आता पहा या दोघांचा जर गुणाकार केला तर दोन या ठिकाणी निघतील, एक्स गुणिले एक्स चा वर्ग होईल. या ठिकाणी लिहून घेऊया x square is equal to या ठिकाणी थ्री डेसिमल नाईन टू आणि याला या ठिकाणी हे गुणाकारात येईल, इकडे भागाकारात जातील. तर यांचा भागाकार जर केला आपण तर काय होईल, बे एक बे बे एक बे होईल. या ठिकाणी पॉईंटला पॉईंट देऊया, एक पुढे जाईल, ब्याण्णव अठरा होईल, तर त्याच्यातला एक उरल्यानंतर बारा होतील, बे बारा. पहा या ठिकाणी x square is equal to one decimal nine six हे आपलं उत्तर आलेले आहे. आपल्याला विचारले काय, आता हे वर्ग म्हणजे एक्सचा वर्ग आहे, म्हणजे आपल्याला फक्त एक्स म्हणजे जर काय काढायचं असेल या दोन्ही बाजूचा आपल्याला वर्गमूळ काढावं लागेल. काय करावं लागेल, वर्गमूळ. ठीक आहे, आपण या दोन्ही बाजूचं जर वर्गमूळ काढलं त्या ठिकाणी एक्स राहील आणि जर दशांश चिन्ह नाही असं जर आपण समजवलं तर एकशे शहाण्णव हा वर्ग असतो चौदाचा, त्या ठिकाणी एक्स बरोबर येईल एक दशांश चार. ठीक आहे, आता आपल्याला दुसरी संख्या काय आलेली एक दशांश शून्य चार. प्रश्नात विचारले त्यातील मोठी संख्या कोणती, आपल्याला हेही समजायला पाहिजे की या दोन्हीपैकी मोठी संख्या कोणती आहे. तर या दोन्हीपैकी मोठी संख्या नक्कीच दोन एक्स असणार आहे, म्हणून या ठिकाणी लिहूया आपण मोठी संख्या बरोबर दोन गुणिले एक दशांश चार या ठिकाणी होईल. या ठिकाणी बे बेचौक आठ, बे एक बे, उजवीकडून एक संख्या सोडून दशांश चिन्ह द्यायचं. तर पहा या ठिकाणी सहा नंबरचं सी ऑप्शन या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे, त्यांचं हे चुकलेलं आहे. सहा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक डी. काय येणार आहे, ऑप्शन क्रमांक डी हे उत्तर येणार आहे. कारण लक्षात घ्या इथं आपण ती कधी आला असतं जर आपल्याला विचारलं असतं लहान संख्या कोणती, तर आपल्याला प्रश्नात विचारलेलं आहे मोठी संख्या कोणती. यामुळे आपल्याला प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे, त्यानंतर समजून घ्यायचा आणि नंतरच प्रश्न सोडवायचा आहे. पहा हे गणित समजलं नसेल तर तुम्ही परत एकदा पाहू शकता. ठीक आहे, चला पुढील प्रश्नाकडे वळूया आता. प्रश्न क्रमांक सात.
पहा स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न क्रमांक सात दिसतोय. आता पहा समोर आपण जे सहा नंबरचं गणित आत्ता सोडवलंय त्याच त्याच पद्धतीचं हे गणित आहे. या ठिकाणी दिले दोन दशमान संख्यांचा गुणाकार चौदा दशांश आठ तीन सात आहे. जर त्यापैकी एक संख्या असेल तर दुसरी संख्या दशमान संख्या कोणती? पहा या ठिकाणी एक संख्या दिलेली आहे, पहिल्या गणितात एकही संख्या दिलेली नव्हती आपल्याला. ठीक आहे, या ठिकाणी लक्षात घ्या. आता आपण काय करूया, याला सोडून घेऊया. कसं सोडवणार? तर पहा एक संख्या माहिती, एक संख्या ठिकाणी दिलेली आपल्याला चार दशांश एक, तर दुसरी संख्या आपल्याला माहिती का? आपण लिहायचं दुसरी संख्या बरोबर एक्स, या दोघांचा गुणाकार आपल्याला दिलेला आहे. काय लिहिणार आपण? एक्स गुणिले चार दशांश बरोबर चौदा दशांश आठ तीन. आता पहा ही संख्या संख्याकडे जात असते, तर या ठिकाणी गुणाकारात आहे ती चार दशांश शून्य एक, तर हे गुणाकारातले या ठिकाणी भागाकारात जाते. एक्स बरोबर या ठिकाणी होईल चौदा दशांश आठ तीन सात भागिले चार दशांश एक. ठीक आहे, आता परत आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, दशांश चिन्ह समान स्थळावर करावं लागतील, किंवा मग आपल्याला काय करावं लागेल या ठिकाणी छेदातली उजवीकडून दोन नंतर दशांश चिन्ह आहे, किती नंतर आहे, उजवीकडून दोन नंतर. आणि मग आपल्याला यानंतर चार नंबरचा जे आपण प्रश्न पाहिला होता चार नंबरचा, त्याप्रमाणे जर आपण सोडवलं तरी चालते. तर उजवीकडून इथं दोन नंतर आहे, इथं किती तीन नंतर, तर हा दशांश आपल्याला जर काढायचा असेल काय करावं लागेल, याला आपल्याला शंभरने गुणावं लागेल. याला हे शंभरने जर गुणलं तर दशांश चिन्ह एक आणि दोन घरं पुढे सरकल, त्याच्या ठिकाणी असं होईल, या ठिकाणी होईल चारशे. ठीक आहे, तर आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे आता की चारशे एकचाच पाढा आपल्याला या ठिकाणी बनवावा लागेल, तिचा चारशे एकचा. आता आपण जर समजा चारशेचाच पाढा म्हटला तर काय होईल, चारशे चार एक चारचाच होईल ना, चार दोन आठ, चार त्रिक बारा असंच होईल ना. तर पहा चारशे आठशे बाराशे या ठिकाणी आठ चार तीन बारा चारशे सोळाशे. आता या ठिकाणी एक एक असल्यामुळं चारशे एक ठिकाणी एक होईल, तर किती होतील दोन होतील, या ठिकाणी किती होतील तीन होतील. ठीक आहे, एकक स्थानी इथं किती होतील चार होतील. हे लक्षात आलं पाहिजे आपल्याला. तर बघा आता किती नंबरला चौदाशे त्र्याऐंशी या पाड्यामध्ये येत नाही, तर तीन नंबरची जी संख्या आहे ती या ठिकाणी ॲक्युरेट बसते. म्हणजे या ठिकाणी चारशे एक चारशे एक आणि चारशे एक तीन किती होतील आपल्याला बाराशे तीन होतात. पहा या ठिकाणी तीनचा भाग बसतो तीन आणि चौदाशे त्र्याऐंशी वजा बाराशे तीन असं जर आपण केलं या ठिकाणी तर या ठिकाणी राहतात दोनशे ऐंशी. या ठिकाणी आलेलं जे उत्तर आहे तीनच्या नंतर दशांश द्यावा लागेल आपल्याला आणि हे दोनशे ऐंशी त्यापुढे सात जातील. ठीक आहे, म्हणजे हे किती होतील दोन हजार आठशे सात होतील. तर या ठिकाणी आता बघा दोन हजार आठशे सात किंवा आपण दोन हजार आठशे सात जरी नाही केलं दोनशे ऐंशीला भाग जातो. पण इथं एक गोष्ट लक्षात घ्या, पुढं जर आपण करत गेलो तरी उत्तर येत आहे, पण आपले तीन दशांश इथं उत्तर आले म्हणजे तीन दशांशाच्या नंतर या ठिकाणी हे दोन ऑप्शन आहेत, म्हणजे आपले दोन ऑप्शन त्या ठिकाणी कॅन्सल झाले तिथपर्यंत आपल्याला लक्षात आलेले. आता आपण काय करायचं हे तुम्हाला सांगितलं होतं ना की किती दोन हजार आठशे सात आलेले. तर मग आता चारच्या पाडात या ठिकाणी अठ्ठावीस किती नंबरला आहे, चार सता अठ्ठावीस, म्हणजे चारशे एक गुणिले सात जर आपण या ठिकाणी केलं तर सात एक सात होईल, शून्याला शून्य, सात चौक अठ्ठावीस, म्हणजे सातचा या ठिकाणी करेक्ट भाग बसणार आहे, म्हणजे आपलं ऑप्शन क्रमांक एक उत्तर येणार आहे. तर पहा थोडंसं अवघड आहे, पण जर नीट लक्ष देऊन जर केलं तर या ठिकाणी तुम्हाला समजेल. पहा याला अजून वेगळ्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला जर या ठिकाणी सर्वच या ठिकाणी पॉइंट समान स्थळावर करून सर्व जर संख्या केली तरी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी जमून जाईल. पुढील प्रश्नाकडे वळणार आहोत आपण. पुढील प्रश्न क्रमांक आठ. या ठिकाणी आठ नंबरचा प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. ते दिलेले आहे, हे या ठिकाणी भागाकार दिलाय आणि या ठिकाणी पुढील भागाकार आपल्याला करायचा आहे. पहा या ठिकाणी थोडंसं प्रश्न दुरुस्त करून घेतो एकदा. तर या ठिकाणी प्रश्न असा आहे की बाराशे सत्तावीस दशांश सहा भागिले सात हजार नऊशे वीस असं आहे. हे आपल्याला सोडवायचे. तर पहा हे जर सोडवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, त्याला मांडून घेऊया आपण. बाराशे सत्तावीस दशांश सहा छेदात राहील सात हजार नऊशे वीस. आता पहा अंशामध्ये उजवीकडून एक नंतर दशांश आहे, म्हणजे छेदात जर आपण दशांश देऊन एक शून्य लिहिला तर दशांश समान स्थळावर होईल अंशात आणि छेदात, मग दशांश जाईल निघून, तर या ठिकाणी राहील बघा काय एक लाख सॉरी बारा हजार दोनशे शहात्तर आणि या ठिकाणी राहील ही संख्या. ठीक आहे, आता या दोन्ही संख्येला भाग द्यायचा आहे आपल्याला. तर पहा तर आपल्याला कसोटी लावून या ठिकाणी कसोट्या पाठ असतील तर आपल्याला या ठिकाणी भाग देणं सोपं जाईल. पहा या ठिकाणी जर विचार केला तर याला नऊने भाग जातो, काही दोन बारा तेरा चौदा सोळा अठरा, यालाही नऊने भाग जातो. नऊने जर भाग दिला आपण तर काय होईल, नऊ आठ बहात्तर, नऊ आठ बहात्तर, या ठिकाणी सात सात होतील, परत नऊ आठ बहात्तरच होईल.
ठीक आहे, त्यानंतर दोन शून्य कशाच तसे. इथं होईल नऊ एक नऊ, त्यात तीन उरतील, नऊ त्रिक सत्तावीस होईल, अठ्ठावीस एकोणतीस तीस बत्तीस पाच उरतील. त्यानंतर नऊ पाचशे पंचेचाळीस, नऊ सकी चोपन्न होईल, पंचावन्न छप्पन सत्तावन्न तीन उरतील, नऊ चौक छत्तीस होईल. तर पहा या ठिकाणी आपल्याला काय आलेलं आहे तेराशे चौसष्ट. ठीक आहे, आले अठ्ठ्याऐंशी डबल झिरो. आता परत आपल्याला या दोन्ही संख्येला भाग जाणारी संख्या शोधायची, तर कशी शोधणार आपण? तर पहा या ठिकाणी अकराने चारने भाग जातो. पहा चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ, हे डबल शून्य. परत इथे चार त्रिक बारा होईल, एक उरल, चार चौक सोळा होईल, पुन्हा चार एक चार होईल. पहा या ठिकाणी उरतील चारशे एक्केचाळीस भागिले बावीसशे. ठीक आहे, परत आता जर आपण याला भाग दिला तर काय होईल मग आता? तर नक्कीच एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला बावीसशेच्या पाड्यामध्ये तीनशे एक्केचाळीस ते येणार नाही, म्हणजेच आपल्याला काय घ्यावं लागणार आहे अगोदर या ठिकाणी शून्य दशांश घ्यावा लागेल. इथपर्यंत तर तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. मग शून्य दशांश घेतल्याच्या नंतर इथे एक शून्य वाढत असतो. ठीक आहे, आता इथपर्यंत समजल्याच्या नंतर पुढं आता हे बावीसशेच्या पाड्यामध्ये बावीसशे दोन्ही किती होतील, चौवेचाळीसशेच होणार आहेत. ही संख्या कशी चौवेचाळीस पेक्षा लहान आहे, म्हणजेच आपल्याला एकचाच भाग द्यावा लागणार आहे, तिचा एकचा. ठीक आहे, तर पहा शून्य दशांश एक या ठिकाणी शून्य दशांश एक असणारा ऑप्शन या ठिकाणी तीनच नंबरचा आहे, म्हणजे आपण याच्या पुढचा जर भागाकार नाही केला तरी पण आपलं या ठिकाणी उत्तर येऊन जात असतं, म्हणजे असं आपण लक्षात घ्यायचं. पहा त्याच्यातून जर बावीसशे काढ काढले आपण, चौतीसशे दहा वजा बावीसशे, या ठिकाणी शून्य एक दोन एक, या ठिकाणी राहतील बाराशे दहा. किती राहतील बाराशे दहा. हा सुरुवातीला शून्य दशांश घेतल्यामुळे या ठिकाणी परत एक शून्य आपण या ठिकाणी वाढवू शकतो. ठीक आहे, पुन्हा या ठिकाणी आपल्याला परत भाग द्यावा लागेल. तर हे असं तुम्ही या ठिकाणी भागाकार देऊन पहा, या ठिकाणी ऑप्शन तीन हेच उत्तर येत आहे. ठीक आहे, असं थोडंसं जर तुम्ही लॉजिक लावून जर केलं तर असा शून्य दशांश एक कसं आहे या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे का, करताना ऑप्शन चेक करत राहायचं, म्हणजे आपला वेळ वाया जाणार नाही. पुढील प्रश्न नऊ नंबरचा प्रश्न.
तर पहा या ठिकाणी नऊ नंबरच्या प्रश्नामध्ये विचारले आपल्याला की अठ्ठ्याऐंशी सॉरी अठ्ठेचाळीस दशांश चार आठ शून्यला आठने भागल्यास येणारा भागाकार असेल. हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला दोन हजार अठराला. पहा अठ्ठेचाळीस दशांश चार आठ शून्य भागिले आठ. तर या ठिकाणी मी डायरेक्ट तुम्हाला असं भागाकार करून दाखवतो. तुम्हाला जर येत नसेल तर तुम्हाला मी पहिले सांगितले, तुम्ही असा देखील भागाकार या ठिकाणी करू शकता. पहा आठ एक आठ, आठा पंचेचाळीस, आठ सख अठ्ठेचाळीस, इथपर्यंत समजलं. तर दशांश चिन्ह जशाल तसं देऊन टाकूया. परत आठच्या पाड्यामध्ये हे चार येतात का? नाही, म्हणजे आठला या ठिकाणी शून्याचा भाग द्या, हे चार पुढे जातील, इथं होतील अठ्ठेचाळीस, पुन्हा आठ सक अठ्ठेचाळीस म्हणा, याला शून्य. या ठिकाणी सहा दशांश शून्य सहा शून्य असं या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक एक मध्ये उत्तर पाहायला मिळते. पहा या ठिकाणी अशा पद्धतीने आपण आज चार पॉईंट दोन म्हणजे चौथ्या धड्यामधील चार पॉईंट दोन यामधील सर्व गणिते या ठिकाणी स्पष्टीकरणासहित पाहिले आहेत. पहा जर अजूनही तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी पुढील म्हणजेच चार दशांश तीन उद्या या ठिकाणी तुम्हाला सोडून दाखवण्यात येईल. तर या चॅनलवर तुम्हाला नवोदय आणि scolashipच्या पूर्ण सिलेबसचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चला भेटूया उद्या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना.